हारलेल्याचे नाव घे.
इतके फोन करून आले नाही म्हणा.
हारलेल्याचे नाव घे.
हारला आशिष परदेशी हारला, शिवा तांबे हारला.
हरलेले आज आशिष परदेशी, शिवाजी तांबे.
नाही, शिवराज
माझं नाव घेतलं ना.
हा हा, शिवराज रामभाऊ पारीख.
रामभाऊ पारीख, सचिन काका उंडाळे हारलेले.
हा सचिन
मी जिंकलेलो आहे आज, जिंकलेलो ते पण.
अरे घर घालायले आज पार्टी बदलली आज.
काका.
यांच्या टीम मध्ये खेळला का प्रेशर मध्ये खेळायला आता ते शिवा भाऊ वेगळं प्रेशर, हे आशिषचं वेगळं प्रेशर.
आज राम भाऊ संभाजी सव्वाशेला हकलून देण्यात आलं टीम मधून, समोरच्या टीम मधून खेळ.
तरी आम्ही विजय झालो, विजय झालो, जिंकलो आम्ही.
बॉल हे काय? आज आम्हाला शेखर दादानी सांगितलं होतं की यांना जिंकून द्या, पण अजय परळकरच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही अजय परळकरने त्यांना थोडस गम असल्यामुळे त्यांना आनंद द्यायचा प्रयत्न आज आम्ही केला आणि
अरे बापरे, वाटायला तर कुणी आता वाटायला कुणी आता राव?
ते आम्ही केलं ते पण
अजयला आनंद देऊन शिवराज रामभाऊ पारीख, सचिन काका उंडाळे, आशिष परदेशी यांना दणदणीत त्यांचा पराभव केला आणि
आज यांना जिंकून देण्यात आलं.
अजयला आणि शेखर दादाला एक मोठा गिफ्ट दिलं. आणि काल रामभाऊ सव्वाशे यांच्यावर त्यांनी संशय घेतला होता आणि त्यांना माहित नाही या ठाणे वाघाने त्यांचा कसा गेम केला, यांचा कसा गेम केला, यांना संपून टाकला,
शेखर दादा उद्या खेळायला होणार.
कोणता वाघिणी?
यांना संपून टाकला.
कोणत्या वाघिणी?
वाघ वाघ टायगर, ढाण्या ढाण्या वाघ,
कोणता कोणता ठाणे? ठाणे नाही बरं का, ठाणे.
ढाण्या वाघ यांना संपून टाकलं.
हा
यांची चिडचिड, यांचे चेहरे बघा, चेहरे बघा ना, यांचे चेहरे दाखव जरा.
हा, तुझं एकट्याच राहून द्या, तू लय खुश आहे आज, तुझंच होऊन द्या.
रामभोज प्रतिक्रिया आमच्या.
हा रामभाऊ जिंकल्यावर कसं वाटतंय?
हा, मी शरतात.
शिवराज रामभाऊ पारीख,
हा,
हा
सचिन काका उंडाळे, आशिष परदेशी यांच्या टीममध्ये मी नेहमी खेळत होतो.
रामभाऊ सावशे
हा
पण हे नेहमी दडपण, प्रेशर, यांची दादागिरी प्लेअरवर, इतका धाक त्या प्लेअरला,
हा
हे कर रे, इकडे इकडे इकडे.
दादागिरी नाही, दादागिरी नाही.
इतका धाक प्लेअरवर, एवढा धाक यांचा त्या परत तेच चालू झालं.
हा काय? हा, आता तू तुझ्या बापा शपथ खाऊन सांग, तुझ्या रामभाऊ सावशींची शपथ खा आणि तू परत परत आमच्या टीम मध्ये यायचं नाही कधी कधी
मग त्याच्यामुळे मग मी माझा गेम इकडे आहे, इकडे दडपण बिडपण काही नाही राहत यांच्या मेंबर त्यांच्या टीम मध्ये. नाही येईल ना त्याला काय, पण तुम्ही ज्यावेळेस प्रेशर आमच्या देणार नाही त्यावेळेस नक्की तुमच्या टीम मध्ये येऊन खेळू
नाही. नाही तू
तुम्हाला
आम्ही आणि तुम्हाला
आणि आणि
जिंकू ना देऊ.
जिंकू न देऊ परत.
आता आता पब्लिक समोर सांगतो, तू आमच्या टीम मध्ये खेळायचं नाही, आम्ही आमचं कसं बी खेळू ते बघू आपण.
हा, कसं बी खेळा तुम्ही कधी.
तू.